नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे Ajmera Fashion मध्ये. तुम्हाला काय वाटलं मी आज फ्री बसली आहे का? नाही हो, मी तुमच्यासाठी कधीच फ्री बसणार नाही. तुमच्यासाठी काहीतरी नवीन व्हिडिओ, नवीन कलेक्शन घेऊनच येते. तसंच आज आपल्यासोबत व्हिडिओमध्ये कुठून महाराष्ट्रातून आलेली आहे ती ताई, आपण त्यांच्यासोबत बोलूया की त्यांचा जो एक्सपिरियन्स होता, व्यवसाय त्यांना करायचा आहे किंवा त्यांनी व्यवसाय स्टार्ट केला आहे. भरपूर सारे प्रश्न आहेत तुमच्या मनात पण माझ्या मनात पण, आपण ते डायरेक्ट त्यांच्याशी विचारूया. नमस्कार ताई, कसे आहात?
नमस्कार. मस्त. माझे
अच्छा, तुमचं नाव सांगा मला.
वर्षा गुरव.
अच्छा, कुठून आले?
नाशिक.
नाशिक, प्रॉपर नाशिक?
हो, प्रॉपर नाशिकमधून.
अच्छा, प्रॉपर नाशिकमध्येच का? तर नाशिकमध्ये तुमचं दुकान आहे का?
नाही, माझं पार्लर आहे.
अच्छा, पार्लर पण चालवतात. आणि मग हे कपड्यांचा व्यवसाय?
हो, हो. असंच वाटलं मला, की नवीन रोज-रोज चेंज होतंय कपड्यांमध्ये खूप साड्या, युनिक येतंय काहीतरी, तर मग आपण पण करायला पाहिजे.
हा हा, बिलकुल बिलकुल.
हो, म्हणून मग विचार केला, की आपण स्टार्ट करू.
स्टार्ट करायचं, ठीक आहे.
हो, हो.
तर मग तुम्हाला कसं वाटलं आता एका सोबत तुम्ही दोघं कसं काय सांभाळणार?
नाही करू म्हणजे बघू ट्राय करून पण होईल सक्सेस.
होईल, सक्सेस होईल बुवा.
हो, होईल.
अच्छा, आत्मविश्वास आहे म्हणजे तुमचा की मी करेल बुवा असं.
हां, हां. हो, हो. हं.
तर नेमकं तुम्ही इथून काय काय कलेक्शन परचेस केलं?
नाही, मी इथून आता सध्या साड्या घेतल्या आहेत.
हा
गाऊन घेतले, नाईट ड्रेस घेतले आहेत आणि ड्रेस, कुर्तीज.
हा हा, म्हणजे बरंच काहीतरी घेतलंय, म्हणजे भरपूर वस्तू घेतलाय तुम्ही इथून.
हं, हं. हो.
तर तुम्हाला सेट वाईज सर्वे कलेक्शन मिळाले का?
हो, हो. सेट वाईज.
अच्छा, सिंगल पीस कुठला नसेल मिळाला.
नाही, नाही.
अच्छा, तर म्हणजे तुम्ही आता दोघं कसं काय हँडल करणार मग?
नाही करेल ना, का नाही करणार? जिद्द असली ती करतेच माणूस.
हो का? अच्छा अच्छा.
<chuckles>
पार्लर तुमचं आधीपासूनच होतं की पहिले म्हणजे तुम्ही खूप जुनं चालवताय की कपड्यांसोबतच?
नाही आता नाही नवीन आहे माझं पार्लर पण नवीनच आहे.
हा.
1 वर्ष झालं पार्लर चालवतीये मी.
अच्छा अच्छा.
हं.
आणि मग तुमच्या डोक्यात कसं आलं की चला कपड्यांचाच व्यवसाय करायचा आणि एवढं सर्व ठेवून व्यवसाय आपण स्टार्ट करू शकतो असं?
असं वाटलं मला मनातून, की आपण कपडे ठेवायला पाहिजेत, की म्हणजे रोज मी पण एक आहे वुमन नाही का हां.
हा, महिला, हा बरोबर.
तर मग मी विचार केला, की आपल्याला पण आवडतं. रोज नवीन-नवीन वेगळं-वेगळं घालायला पाहिजे.
हा हा, बरोबर बरोबर.
तर आपणच जर आणलं तर बाकीच्या म्हणजे हेल्प हो, हां.
महिला पण म्हणतील हा. तर तुम्हाला माहिती का तुमच्या एरियामध्ये काय काय महिला मागतात, डिमांड करतात?
हो, माहिती आहे. आता पार्लरमध्ये येतात तर चर्चा तर होतेच.
अरे वा, मग चर्चा माहितीच त्याच्यामुळे.
हां, मग त्याच्यामुळे माहिती झाली आहे सगळी.
अच्छा, आणि तुम्हाला टेस्ट पण जवळपास माहिती पडलं असेल की कोणत्या महिला काय घालतात असं म्हणून.
हं. माहिती सगळ्या. हो, हो, हो. हं.
तर तुमच्या एरियामध्ये कुठल्या म्हणजे जास्त प्रॉडक्टचं डिमांड असते? साडी, कुर्ती वगैरे कुठली जास्त डिमांड असेल?
साडी, कुर्तीज म्हणजे लेगिन्स, टॉप सगळंच चालतं ना.
सगळंच चालतं, सगळ्याच मागते, बरोबर आहे.
लेडीज कसं सगळंच मागते. हो, हो. हं.
तर तुम्हाला इथला स्टाफ कसा वाटला किंवा?
खूप छान. Ajmera Fashion मध्ये आल्यानंतर मला खूप छान वाटलं. सगळा स्टाफ पण खूप मस्त आहे.
अच्छा,
हो. जसं मी रील्समध्ये बघितलं होतं सेम तसंच आहे.
बिलकुल.
हो.
तुम्ही Ajmera Fashion मध्ये पोहोचले कस काय?
हं. Instaवर रील्स बघितल्या.
रील्स बघितल्या होत्या.
हो, हो.
अच्छा, आणि त्यातल्या त्यात समजा तुम्हाला म्हणजे डायरेक्टली Ajmera Fashion सोबतच का जुडावं असं का वाटलं तुम्हाला इथे आल्यानंतर?
नाही, इथल्या म्हणजे मी बघितलं ना, की म्हणजे तुम्ही दाखवता रील्समध्ये कपडे, जसे साड्या दाखवता, खूप छान वाटल्या.
हा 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 कळतं, बिलकुल बिलकुल.
बघितल्यानंतर लगेच कळतं, की कपडे कसे आहेत. तसं युनिक वाटले मला. जसं कुठं नाही, आमच्या नाशिकमध्ये नाही, मुंबईला जाऊन बघितलं तिथं नाही.
अच्छा अच्छा अच्छा
Ajmera Fashion मधले वेगळे वाटले म्हणून मी इथे आले.
अच्छा अच्छा. Thank you so much ma'am.
हं.
तुम्ही एक म्हणजे रील वर विश्वास ठेवून तुम्ही इथे आले.
हो, रील्सवर विश्वास ठेवून मी कॉल केला होता.
हा.
कॉल केल्यानंतर मग ते म्हणजे छान बोलले. कारण की आपलं कसं आहे, पहिलं आपण बोलून घेतो कॉलवर.
बिलकुल.
हां, जर व्यवस्थित नाही वाटलं तर येत नाही. पण छान एकदम त्यांनी छान बोलणं केलं.
येत नाही. हा.
सगळं बोलले, "या, आम्ही आहे."
बघा.
हो, सगळं येऊन बघा तुम्ही.
अच्छा. हा, सेल्स पर्सन तुम्हाला आपल्याच लँग्वेजचा दिला होता की अदर हिंदी वगैरे सेल्स पर्सन तुमच्यासोबत?
मग आली मी. नाही, नाही, मीच हिंदी बोलली.
अच्छा.
हां, मी नाही मराठी बोलली. मी बोलतानीच हिंदी बोलली.
<laughs>
त्याच्यामुळे ते पण हिंदीच बोलले. हं.
हिंदीच बोलत होते. अच्छा
नाही, मी इथं आता आल्यानंतर मराठी बोलली तर मराठी बोलतात. हं, हं.
अच्छा, मराठी सेल्स पर्सन तुम्हाला दिले होते ते.
हो, हो. हो, हो. हं.
अच्छा, तर त्यांच्यासोबतचा एक्सपिरियन्स कसा असला तुमचा?
खूप छान. ते दादांनी पण खूप छान दाखवलं.
हा.
त्यांचं म्हणजे सगळं दाखवलं, सगळं समजवलं. असं आहे, हे करू शकता.
अच्छा.
माझा नवीन बिझनेस आहे. तर त्यांनी मला खूप चांगलं समजवलं.
त्याच्यामुळे.
हं.
अच्छा अच्छा. तर thank you so much ताई, थोडा वेळ दिला मला तू.
तुझं चालेल.
तर धन्यवाद.
तुझं नमस्कार.
Thank you so much. तर मंडळी तुम्ही पण व्हिजिट करा. या ताईने एका सोबत सोबत दोन बिझनेस स्टार्टअप केलेला आहे.
बाई.
नक्कीच एकदा व्हिजिट करा अजमेरा फॅशनला आणि आपला व्यवसाय स्टार्ट करा.